Hello मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Paranoid. पॅरानॉइडचा मराठीत अर्थ प्रणालीत संभ्रमयुक्त, विभ्रमी किंवा इतर लोक तुम्हाला दुखावण्याचा प्रयत्न करत आहे किंवा तुमच्याबद्दल वाईट बोलत आहे असा चुकीचा विश्वास असणे होत आहे. पॅरानॉइडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She has always been paranoid about her security. दुसरा वाक्य आहे, He believes that I am a paranoid. तिसरा वाक्य आहे, His father is diagnosed as paranoid. चौथा वाक्य आहे, She is getting paranoid about what other peoples think of her. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.